नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यावरील परिमिती व क्षेत्रफळ यावरील सरावसंच सत्तेचाळीस पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया. परिमिती व क्षेत्रफळ यावरील सरावसंच सत्तेचाळीसमध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, घनाच्या बाजू खालीलप्रमाणे असल्यास त्यांचे एकूण पृष्ठफळ काढा. तर त्यामध्ये आपल्याला पहिला दिलेला आहे तीन सेमी. किती दिलेला आहे? तीन सेमी. याचे आपल्याला एकूण पृष्ठफळ काढायचे आहे. मग घनाच्या एकूण पृष्ठफळाचं सूत्र आहे आपलं सहा यलचा वर्ग. मग इथं लिहून घेऊया, घनाचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर सहा यलचा वर्ग. म्हणजेच इथं दिलं आपल्याला सहा गुणिला तीनाचा किती लिहा लागेल इथं वर्ग, म्हणजेच सहा आणि तीनाचा वर्ग नऊ, दोघांचा जर गुणाकार केला तर आपल्याला येईल इथं इथं येतील चोपन्न. म्हणजेच घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर आले आपले घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर चोपन्न सेमीचा वर्ग, चोपन्न सेमीचा वर्ग. अशा प्रकारे आपलं पहिलं गणित होतं. नंतर बघा दुसरं गणित आहे तिच्यामधलंच दुसरं दिलेलं आपल्याला पाच सेमी. अशा प्रकारे सोडवायचं आहे. तर बघा घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर चे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर सहा यलचा वर्ग, म्हणजे काय येईल सहा गुणिला पाचाचा वर्ग. मग आता आपल्याला माहिती आहे पाचाचा वर्ग पंचवीस होतो, पंचवीस म्हणजेच काय उत्तर येईन आपलं, सहा गुणिला जर पंचवीस केलं तर येईन आपलं एकशे पन्नास सेमीचा वर्ग, सेमीचा वर्ग. म्हणजेच घनाचे एकूण पृष्ठफळ आले आपले एकशे पन्नास सेमीचा वर्ग. नंतर दिला आपल्याला इथं पहा, नंतर आपल्याला सात पॉईंट दोन सेमी. किती आहे? सात पॉईंट दोन सेमी. तर चला टाकूया आणि सोडूया गणित.
बघा नंतर दिला आपल्याला घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर सात पॉईंट दोन मीटर. आता सेमी दिलेला होता आपल्याला, आता तिसऱ्या याच्यामध्ये मीटर दिलेला आहे. बघा सात पॉईंट दोन मीटर. तर अशा प्रकारे सोडवायचे आपल्याला घनाचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर सा सहा यलचा वर्ग, म्हणजेच काय येईल सहा गुणिला सात पॉईंट दोनचा इथं येईल वर्ग. मग आता सहा गुणिला सात पॉईंट सातचा वर्ग सात पॉईंट दोनचा वर्ग येईल आपला इथं एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी. किती जर सहानं सहा गुणिला एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी जर केलं तर उत्तर येईल आपलं चार सेमी मीटरचा, सेमीने आता इथं मीटरचा वर्ग. नंतर बघा चौथा आहे आपलं सहा पॉईंट आठ मीटर, सहा पॉईंट आठ मीटर. पहा घनाचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर सहा यलचा वर्ग, म्हणजे सहा गुणिला सहा पॉईंट आठचा वर्ग, म्हणजे सहा गुणिला सहा पॉईंट आठचा वर्ग इन आपला इथं सेहेचाळीस पॉईंट चोवीस, सेहेचाळीस पॉईंट चोवीस. जर याचा दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल आपलं दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी मीटर वर्ग. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाचवं गणित दिलं आहे पाच पॉईंट पाच मीटर. पाचवं दिलेलं आहे म्हणजे शेवटचं तिच्यातलं पाच पॉईंट पाच मीटर, पाच पॉईंट पाच मीटर. मग सोडून घेऊया. घनाचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर सहा यलचा वर्ग, म्हणजे सहा गुणिला पाच पॉईंट पाचचा वर्ग, म्हणजे सहा गुणिला जर पाच पंचावन्न म्हणजेच पंचावन्न होते ते पंचावन्नचा वर्ग तीन पंचवीस तीस पॉईंट पंचवीस. जर सहा गुणिला तीस पॉईंट पंचवीस जर केलं तर उत्तर येईल आपलं एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पाच मीटर वर्ग. अशा प्रकारे आपले त्यामधले पाच गणितं होते ते आपण सोडवले. नंतर बघा दुसरा प्रश्न दिलेला आपल्याला त्याच्यामध्ये, खालील इष्टिकाची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे दिलेली आहे, यावरून त्याचे एकूण पृष्ठफळ काढायचे आहे. त्यामध्ये आपल्याला पहिला दिलेला आहे बारा सेमी, म्हणजेच यल बरोबर येईन आपला बारा सेमी. नंतर इन आपला बी बरोबर दहा सेमी, आणि म्हणजेच उंची म्हणजेच एच बरोबर येईल आपला पाच सेमी. सूत्र लिहून घेऊया. इष्टिकाचे एकूण पृष्ठफळ बरोबर इष्टिका चित्तीची तिची एकूण पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर दोन कंसामध्ये एल बी अधिक बी एच अधिक एल एच. सूत्रामध्ये किमती टाकून घेऊया. दोन कंसामध्ये बारा गुणिला दहा अधिक दहा गुणिला पाच अधिक बारा गुणिला पाच. सर्वांचा गुणाकार करून घेऊया. दोन बारा गुणिला दहा जर केलं तर येतील आपले एकशे वीस अधिक दहा गुणिला पाच केलं तर पन्नास अधिक बारा गुणिला पाच केलं तर येतील आपले बारा पंच साठ. आता दोन या सर्वांची बेरीज होईल, म्हणजेच गुणिला येईन याला दोनाला शून्य तेराशे तीन आचाराला एक दोनशे तीस. दोन गुणिला जर दोनशे तीस केलं तर उत्तर येईन आपले इथं चारशे साठ सेमीचा वर्ग. अशा प्रकारे आपला पहिलं गणित होतं. नंतर त्यामध्ये दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला लांबी दिलेली आहे पाच सेमी, रुंदी दिलेली आहे तीन पॉईंट पाच सेमी आणि उंची दिलेली आहे एक पॉईंट चार सेमी. सोडवून घेऊया गणित. दुसरं सोडवूया. एल बरोबर पाच सेमी, बी बरोबर तीन पॉईंट पाच सेमी आणि एच बरोबर एक पॉईंट चार सेमी. सूत्रात किमती टाकूया, सूत्र लिहूया. म्हणजे सगळ्यात प्रथम इष्टिक इष्टिका चितीची चे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर दोन लांबी गुणिला रुंदी अधिक बी एच अधिक एल एच. किमती टाकून घेऊया. दोन पाच गुणिला पाच गुणिला तीन पॉईंट पाच अधिक तीन पॉईंट पाच गुणिला एक पॉईंट चार अधिक पाच गुणिला एक पॉईंट चार. गुणाकार करून घेऊया. पाच अधिक दोघांचा गुणाकार केला तर इथे चार पॉईंट नव्वद आणि या दोघांचा गुणाकार केला पाच गुणिला एक पॉईंट चार तर सात पॉईंट शून्य. आता सर्वांची बेरीज होईल, म्हणजेच दोन गुणिला सर्वांची जर बेरीज केली तर एकोणतीस पॉईंट चार. दोननं जर एकोणतीस पॉईंट चारला जर गुणलं तर उत्तर येईन आपलं अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावन्न सेमीचा वर्ग. अशा प्रकारे आपलं दुसरं होतं. आता नंतर तिसरं सोडूया तिच्यातलंच. एल बरोबर येईन आपलं पाच दोन पॉईंट पाच मीटर येईन आता. नंतर बी बरोबर येईन दोन मीटर आणि सी बरोबर येईन म्हणजेच एच बरोबर येईन आपलं दोन पॉईंट चार मीटर. इष्टिका चित्तीचे पृष्ठफळाचे सूत्रफळ लिहूया. इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर दोन एल बी अधिक बी एच अधिक एल बी. सूत्रात किमती टाकूया. दोन गुणिला दोन पॉईंट पाच गुणिला दोन मीटर अधिक दोन गुणिला दोन पॉईंट चार अधिक दोन पॉईंट पाच गुणिला दोन पॉईंट चार. कंप्लीट करूया कंस. दोन गुणिला जर हा कंस सोडून घेतला आपण ना, दोन गुणिला दोन पॉईंट पाच गुणिला दोन जर केलं तर येतील पाच पॉईंट शून्य अधिक दोन गुणिला दोन पॉईंट चार जर केलं तर दोघांचा गुणाकार केला तर येतील चार पॉईंट आठ अधिक दोन पॉईंट पाच गुणिला दोन पॉईंट चार जर केलं तर उत्तर येईन आपलं सहा पॉईंट शून्य. सर्वांची होईल बेरीज म्हणजे दोन गुणिला शून्य आठ येतील इथं आठ पॉईंट सहा बारा आणि एक तेरा तेरा पंधरा पॉईंट आठ. मग जर पंधरा पॉईंट आठला जर दोननं जर गुणलं तर उत्तर येईन आपलं एकतीस पॉईंट सहा मीटरचा वर्ग. अशा प्रकारे दुसरं होतं. नंतर बघा त्याच्यातलं चौथं गणित आहे आपलं. एल बरोबर येईन आठ मीटर, बी बरोबर येईन पाच मीटर आणि एच बरोबर येईन तीन पॉईंट पाच मीटर. सूत्र लिहूया इष्टिका चित्तीचे.
L किंवा एल एच. मग दोन गुणेला येईन आपलं आठ गुणेला पाच अधिक पाच गुणेला तीन पॉईंट पाच अधिक एच येते म्हणजे एल येईन आपला आठ गुणेला तीन पॉईंट पाच. कंस क कंप्लीट करून घेऊया. दोघांचा गुणाकार येतील. आठ गुणेला जर पाच केलं तर उत्तर येईन आपलं चाळीस. पाच गुणेला जर तीन पॉईंट पाच केलं तर उत्तर येईन आपलं पंच्याहत्तर पॉईंट पाच आणि आठ गुणेला तीन पॉईंट पाच जर केलं तर उत्तर येईन आपलं अठ्ठावीस पॉईंट शून्य. अशा प्रकारे मग आता याची सर्वांची बेरीज होईल. मग गुणेला जर सर्वांची बेरीज केली तर उत्तर येईन आपलं पंच्याऐंशी पॉईंट पाच, पंच्याऐंशी पॉईंट पाच आणि दोन गुणेला जर पंच्याऐंशी पॉईंट पाच जर केलं तर उत्तर येईन आपलं एकशे एकाहत्तर मीटरचा वर्ग. अशा प्रकारे दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला चार उदाहरणे दिलेले होते, ते आपण सोडवले. नंतर तिसरा प्रश्न पाहूया. एका आगपेटीची लांबी चार सेमी, रुंदी दोन पॉईंट पाच सेमी व उंची एक पॉईंट पाच सेमी आहे. त्या आगपेटीला बाहेरून रंगीत कागद तंतोतंत लट चिटकवायचा आहे, तर एकूण किती कागद लागेल हे काढायचं आहे. तर पहा, आपल्याला आगपेटीची बाहेरून किती कागद चिटकवायचा तंतोतंत हे काढायचं आहे. म्हणजेच इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ निघेल. म्हणजेच इथं एल बरोबर दिला आहे आपल्याला चार सेमी, नंतर बी बरोबर दिला आहे दोन दोन पॉईंट पाच सेमी आणि एच बरोबर दिला आहे एक पॉईंट पाच सेमी, बरोबर. आता इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र लावायचं आहे. म्हणजेच इष्टिका चित्तीचे इष्टिका चित्तीचे चित्तीचे एकूण पृष्ठफळ फळ बरोबर दोन एल बी अधिक बी एच अधिक एल एच. आता सूत्रात किमती टाकू, म्हणजेच दोन चार गुणेला दोन पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट पाच गुणेला एच इन आपला एक पॉईंट पाच अधिक एल म्हणजे चार गुणेला एच एक पॉईंट पाच. आता सर्वांचा इथं गुणाकार म्हणजेच दोन गुणेला एक एक कंस सोडून घेऊ. चार गुणेला दोन पॉईंट पाच जर केलं तर येते आपलं दहा पॉईंट शून्य अधिक दोन पॉईंट पाच गुणेला एक पॉईंट पाच जर केलं तर येते तीन पॉईंट पंच्याहत्तर अधिक चार गुणेला एक पॉईंट पाच जर केलं तर उत्तर येईल आपलं सहा पॉईंट शून्य.
ह्या तिघी याची होईन बेरीज, म्हणजेच दोन गुणिला एकोणवीस पॉईंट पंच्याहत्तर, एकोणवीस पॉईंट पंच्याहत्तर. मग जर दोन गुणिला एकोणवीस पॉईंट पंच्याहत्तर केलं तर उत्तर येईन आपलं एकोणचाळीस पॉईंट पाच मीटर सेंटीमीटर सेंटीमीटरचा वर्ग. पहा, मग आपल्याला एकूण किती कागद चिटकवा लागेल तर लिहून घेऊया सगळ्यात खाली. एकूण एकोणतीस पॉईंट पाच सेमी ग रंगीत कागद लागेल. नंतर आपल्याला चौथा प्रश्न दिलेला आहे, बागेतला पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी झाकण नसलेली पत्राची पेटी तयार करायची आहे. बागेतला पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी का झाकण नसलेल्या पत्राची पेटी तयार करायची आहे. तिची लांबी एक पॉईंट पाच मीटर, रुंदी एक मीटर व उंची एक मीटर आहे. त्यासाठी एकूण किती पत्रा लागेल हे सर्वप्रथम इथं काढायचं आहे. ती पेटी आतून व बाहेरून गंजविरोधक रंगाने रंगवायची आहे. तर एकशे पन्नास प्रति रुपये प्रति चौरस मीटरप्रमाणे ती पेटी रंगवण्यास किती खर्च येईल हे काढायचं आहे. पहिले किती पत्रा लागेल हे काढूया. मग इथं आपल्याला सगळ्यात प्रथम मी लिहून घेते, लांबीस म्हणजे यल बरोबर दिला आहे एक पॉईंट पाच मीटर, रुंदी म्हणजे बी बरोबर दिला आहे एक मीटर आणि उंची म्हणजे एच बरोबर दिला आहे एक मीटर, बरोबर. मग पेटीच्या पाच पृष्ठ पाच पृष्ठांचे क्षेत्रफळ काढायचे आपल्याला, पृष्ठफळ काढायचे आहे सॉरी. मग इथे लिहून घेऊया, पेटीच्या पाच पृष्ठांचे पृष्ठांचे पृष्ठफळ काढायचे आहे. मग आपल्याला सूत्र लागेल इथं पाचच सांगेल आहे ना, म्हणजे एल बी अधिक दोन बी एच अधिक दोन एल एच, हे झाले पाच पृष्ठफळ, पृष्ठाचे पृष्ठफळ. मग याच्यात किमती टाकून घेऊया आपण. एक पॉईंट आठ गुणिला एक अधिक दोन गुणिला एक अधिक म्हणजे बी आणि एच एक एक आहे, म्हणजे एक गुणिला एक जर केलं तर एकच उत्तर येते. नंतर दोन गुणिला एल आणि एच म्हणजेच दोन गुणिला एक पॉईंट पाच गुणिला एक अशा प्रकारे. मग एक पॉईंट पाच आहे, सॉरी हे एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच पाच गुणिला जर एक केलं तर येथील एक पॉईंट पाचच येईल. अधिक दोन गुणिला एक केलं तर दोन येईल आणि दोन गुणिला एक पॉईंट पाच जर केलं तर तीन पॉईंट शून्य. हे सर्वांची जर बेरीज केली तर उत्तर येईल आपलं सहा पॉईंट पाच मीटरचा वर्ग. किती येईल? सहा पॉईंट पाच. मग नंतर त्याने सांगितलं रंगवण्यासाठी येणारा खर्च पेटीच्या आतील भागांचे पृष्ठफळ अधिक बाहेरील भागांचे पृष्ठफळ. मग आता इथं लिहून घेऊया आपण, रंगवण्यासाठी साठी येणारा येणारा खर्च लिहू इथं. खर्च बरोबर काही पेटीच्या आतील तील भागांचे चे पृष्ठफळ फळ अधिक बाहेरील भागांचे पृष्ठफळ पृष्ठफळ. मग आता काय येईल? पेटीच्या आतील भागांचे पृष्ठफळ किती आले? सहा पॉईंट सहा अधिक सहा पॉईंट सहा. नंतर त्याला गुणिला काय करायला लागेल आपल्याला इथं किती खर्च, तर एकशे पन्नास रुपये, सॉरी एकशे पन्नास रुपये. मग सहा पॉईंट सहा सहा पॉईंट पा पाच अधिक सहा पॉईंट पाच जर केलं तर तेरा पॉईंट शून्य गुणिला एकशे पन्नास. दोघांचा जर गुणाकार केला तर उत्तर येईल आपलं एकोणवीस एक हजार नऊशे पन्नास रुपये. तर किती खर्च लागेल पेटीसाठी? एक हजार नऊशे पन्नास रुपये. अशा प्रकारे आपला दुसरा चौथा प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.